नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक उदाहरण दिसतंय बघा, ते मी कसं सोडवतो ना हे लक्षात घ्या. बघा, एक्स गुणिले एक छेद दोन वजा एक कंसामध्ये आहे, त्याला गुणाकारात चार छेद पाच वजा एक बरोबर तीन आहे, एक्स बरोबर किती? याचं उत्तर मी कसं काढतो बघा. तीन आणि हा एक चार झाला, चारने चारला भाग दिला एक राहिला, एकला पाचने गुणलं पाच एके पाचच राहिले, पाच मध्ये हा एक मिळवला सहा झाले, सहा एकने सहाला भाग दिला सहाच उत्तर राहिलं, त्याला दोनने गुणलं बारा, इथं एक्स आहे म्हणून एक्स बरोबर बारा हे झालं तुमचं उत्तर. तुम्ही म्हणाल सर हे कसं केलं, तुम्ही तर कोणतीही पायरी सोडवली नाही तरी सुद्धा तुम्ही याचं उत्तर सांगितलं कसं, हेच तुम्हाला समजावून सांगायचं आहे मित्रांनो. हे सांगण्यासाठीच आजचा व्हिडिओ तुम्हाला देतोय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगाने गणित सोडवण्यासाठीचा महामंत्र मी तुम्हाला देणार आहे. तर ज्याला कुणालाही वेगाने गणित सोडवायचे असतील आणि ती वेगाने गणित सोडवण्यासाठी कोणता महामंत्र आहे हे समजून घ्यायचंय ना, त्या सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा विसरायचा नाही मित्रांनो. तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर गणित हसत खेळत एकदम सोप्या पद्धतीने बेसिक पद्धतीने समजावून दिलं जातं, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ दिला रे दिला की तो तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. चला आता सुरू करूया आपला व्हिडिओ गणिताचा महामंत्र वेगाने गणित सोडवण्यासाठीचा. तर चला मित्रांनो, उदाहरण तेच आहे. हे उदाहरण बेसिक पद्धतीने कसं सोडवायचं ते समजून घेऊ. पहिल्यांदा काय करतो आपण, इथं वजा एक दिसतो बघा, हा वजा एक आपण पलीकडे नेला तर बेरीज होईल. मग इथं काय राहील बघा, एक्स गुणिले एक छेद दोन आहे ना, तर एक्सने एकला गुणलं तर एक्स छेद दोन होईल, वजा एक असं राहील बघा. गुणाकारामध्ये चार छेद पाच होते तसेच ठेवू, ते वजा एक पलीकडे नेले तर तीन आणि एक चार होतील, एक पायरी कमी करून टाकली मी. आता इथं गुणाकारात आहे ना, हे गुणाकारात सुद्धा पलीकडे नेऊ आपण. एक्स छेद दोन वजा एक हे कंसात तसेच राहतील, इथं चार जे आहे ते चार तसेच राहतील, चार छेद पाच इथं गुणाकारात आहे, पलीकडे जाऊन भागाकारात जातील, त्याच्या उलट पुन्हा गुणाकारात जातील. म्हणजे इथं काय होईल मित्रांनो, इथं होईल पाच छेद चार. याच्या पुढची पायरी एक्स छेद दोन वजा एक बरोबर चार पंचे वीस छेद चार, वीस छेद चार, चारने वीसला भाग दिला तर पाच उत्तर येईल. याचा अर्थ चार एक चार, चारा पंचे वीस, म्हणजे याचा अर्थ असा होतो की इथं एक्स छेद दोन वजा एक बरोबर पाच असं शिल्लक राहिलं. आता हा वजा एक जो आहे तो पलीकडे नेऊ, एक्स छेद दोन जो आहे तो बरोबर पाच, हा पली हा एक पलीकडे नेल्यामुळं पाच आणि एक सहा होतील. आता हा दोन भागाकारात येतो, गुणाकारात नेऊ, एक्स बरोबर सहा गुणिले दोन सहा गुणिले दोन होईल बरोबर बारा, म्हणून एक्सची किंमत तुम्हाला मिळेल बारा, जी मी हे काहीही न करता तुम्हाला काढून दाखवली. कशी मित्रांनो, इथं तुम्ही एक विचार करू शकता, ह्याच बेसिक मेथडचा उपयोग करून ही सर्व क्रिया तुम्ही मनातल्या मनात करू शकता मित्रांनो. कशी बघा, इथं तीन आहे, इथं वजा एक आहे, वजा एक हा पलीकडे जातो, बेरीज होतो, चार होतो की नाही, म्हणजे हे एकचं काम संपलं, तिकडे चार झाले ना. आता इथं चार छेद पाच बरोबर चार हे लिहितो बघा मी, इथं चार छेद पाच बरोबर इकडे चार आहे ना, याचा छेद एक आहे. जेव्हा मध्ये बरोबरचं चिन्ह असतं तेव्हा समोरासमोर भागाकार होतो, चारने चारला भाग गेला, एकचा राहिला, पलीकडे एक शिल्लक राहिला, छेदस्थानी जो असतो तो पलीकडे जाऊन गुणाकारात जातो, म्हणजे पाच एके पाच, बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे फक्त पाच राहिले. या सर्वांवर आपण क्रिया केली, सर्वांचं काम संपलं, बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे पाच राहिले. हे मनातल्या मनात तुम्ही जर लक्षात ठेवलं तर पुढची पायरी अजून सोपी जाते बघा. आता बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे पाच आहे, इथं वजा एक आहे, तो पलीकडे न्या, सहा होतील की नाही, पाच आणि हा बेरजेत जाईल, सहा होतील ना. सहाला ह्या एकने भाग द्या, सहा छेद एक, पलीकडे सहा छेद एक, इकडे एक छेद दोन, एकने सहाला भाग जाईल समोरासमोर, एकने सहाला भाग जाईल म्हणजे सहाच राहील, आणि छेदस्थानी दोन येतो गुणाकारात जाईल, सहा दोन्ही बारा होतील, बरोबर की नाही. म्हणजे इथपर्यंत काम संपलं, बारा राहिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे, एक्स बरोबर बारा आले की नाही उत्तर, एक्स बरोबर बारा. काय वेळ लागतो बरं मित्रांनो, हाच तर महामंत्र आहे तुम्हाला आज द्यायचा होता मला. काय, जी क्रिया तुम्ही मनातल्या मनात करू शकता ती क्रिया मांडत बसू नका. गणितातला सर्वात मोठा महामंत्र आहे, ज्यालाही वेगाने गणित सोडवायचे आहे त्यांनी हा महामंत्र लक्षात ठेवा. ज्या गणिताच्या क्रिया मनातल्या मनात करता येणं शक्य आहे त्या क्रिया तुम्ही मांडत बसू नका, यामध्ये खूप सारा वेळ जातो. आणि मित्रांनो, जिथं गरज पडेल तुम्हाला गणित लिहिण्याची, एखादी पायरी लिहिण्याची जिथं गरज पडेल ना तिथंच ती पायरी लिहा. का गरज पडते, ती मनातल्या मनात करता येणं शक्य होत नाही, अशा वेळेसच ती लिहा. अन्यथा मनातल्या मनात क्रिया जर करता येत असेल तुम्हाला एखाद्या गणिताची, तर ती क्रिया मनातल्या मनात करा. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं पटपट मनातल्या मनात क्रिया तुम्ही करू शकता आणि सेकंदात उत्तर काढू शकता. कसं, पुन्हा एकदा नवीन गणित घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. पुन्हा एकदा तुमच्या समोर उदाहरण आहे मित्रांनो. हे उदाहरण तुम्हाला जितकं मनातल्या मनात करता येईल ना तेवढं मनातल्या मनात करा, आणि जे मनात करता येणार नाही ना तीच पायरी फक्त खाली मांडायची. मनातल्या मनात कसं करायचं हे सरावाचा भाग आहे मित्रांनो. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडतं. मी प्रत्येक व्हिडिओतून सांगतो. चला मनातल्या मनात क्रिया करूया. काय करू बघा, इथं बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे पाच आहे, इथं वजा एक आहे, हा पलीकडे गेला, बेरजेत गेला, पाच आणि एक सहा झाला, झाला सहा. त्याच्या पुढे मित्रांनो एकने त्या सहाला भाग द्या. आता समोरासमोर एक आणि तो पलीकडचा सहा समोरासमोर असेल की नाही, मध्ये बरोबरचं चिन्ह असेल तर समोरासमोर भाग जातो. एकने सहाला भाग द्या, सहाच भाग येईल. छेदस्थानी दोन आहे, तो पलीकडे जाऊन गुणाकारात जातो. तिकडे सहा राहिला होता, सहाला दोन ने गुणा, सहा दुने बारा झाले. आता बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे बारा आहे, इथं वजा दोन आहे, ते पलीकडे बेरजेत जातील. बारा आणि दोन चौदा होतील. चौदाच्या समोर हे दोन आहे बघा, दोनने चौदाला भाग द्या, बे साती चौदा, सात राहतील बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे, छेदामध्ये तीन आहे, हे तिकडे गुणाकारात जातील, सात त्रिक एकवीस होतील. एकवीस आणि हे वजा तीन आहे, वजा तीन त्या एकवीस मध्ये मिळतील मित्रांनो, मिळवले जातील. एकवीस आणि तीन चोवीस होतील. चोवीसला ह्या चारने भाग द्या, अंशस्थानी ना समोरासमोर भाग जाईल, चारने चोवीसला भाग द्या, साही चौक चोवीस होतात, म्हणजे सहा भागाकार येईल. छेदस्थानी पाच आहे, सहा भागाकार आला, सहा राहिला बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे, सहा राहिला ना, पाच हा छेदस्थानी आहे, हा तिकडे गुणाकारात जाईल, सहा पंच तीस होतील आणि इथं राहिला एक्स, एक्सच्या पलीकडे बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे तीस राहिला, म्हणून हे झालं उत्तर. कोणतीही पायरी मांडली नाही मित्रांनो, तुम्हाला चॅलेंज आहे. हे उदाहरण पायऱ्या मांडून करा, तुम्हाला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ लागेल. पटपट कसं करायचं, पाच अन हा एक सहा, एकने भाग दिला सहाच राहिला, साई दुने बारा, बारा आणि दोन चौदा, चौदाला दोनने भाग दिला सात, सात त्रिक एकवीस, एकवीस मध्ये तीन मिळवले चोवीस, चोवीसला चारने भाग दिला सहा, सहा पंचे तीस, एक्स बरोबर तीस. किती वेळ लागला? काहीही वेळ लागला नाही मित्रांनो. गणित तुम्ही जितकं जास्त मनात करणार ना तितकं गणित तुम्हाला पटपट जमतं, कारण आपला मेंदू तुम्हाला माहिती, आपल्या मेंदू इतकी वेगाने प्रोसेस करणारी कोणतीही गोष्ट या जगात उपलब्ध नाही मित्रांनो. सर्वात सुपेरियर आहे तो आपला मेंदू. म्हणून आपल्या मनातल्या मनात क्रिया करा, मेंदू तुम्हाला पटपट उत्तर देईल. पण ते कसं? सरावाने. तुम्ही जितका जास्त सराव कराल ना तितकं तुम्हाला सवय लागेल एखादं गणित सोडवण्याची. तुम्ही याच्या पायऱ्या करत बसल्या तर मग मात्र काही खरं नाही तुमचं. हाच महामंत्र आहे आजच्या व्हिडिओमधला. काय, ज्या क्रिया तुम्ही मनात करू शकता त्या मनात करा. ज्या क्रिया मनात करताना अडचण येते ना तीच फक्त पायरी समोर मांडा. ती पायरी मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या पुढच्या काही पायऱ्या अशा असतील की त्या पुन्हा मनात करता येण्यासारख्या असतील. वेगाने गणित सोडवण्याचा महामंत्र, कमीत कमी लिहा, जास्तीत जास्त विचार करा. कमीत कमी पायऱ्या मांडा, जास्तीत जास्त मनातल्या मनात गणित सोडवा. पुन्हा उदाहरण घेतो, पुन्हा समजावून देतो, काळजी करू नका. सराव जितका जास्त तितकं गणित पटपट जमणार.
पुन्हा तुमच्यासमोर उदाहरण आहे मित्रांनो, यातल्या काही पायऱ्या आपल्याला लिहून करावं लागतील, काही मनातल्या मनात करता येतील, तरच तुमचं हे उदाहरण पटकन सुटेल. सर्वच पायऱ्या मांडत बसले मग मात्र खूप वेळ वाया जाईल. कसं बघा, इथं बेरीज करायची आहे, छेद समान असला पाहिजे, हे पहिल्यांदा बेसिक आपल्याला माहीत असतं. छेद समान करण्यासाठी काय करावं लागतं की आपल्याला त्याचा लसावी माहीत असला पाहिजे. मग लसावी नका काढत बसू, सर्वात मोठी जी संख्या आहे ना त्याला पहिल्यांदा दोन ने गुणा, किती उत्तर येतंय, बारा येतंय ना. मग याचं सगळ्यांचं बारा होतं का बघा, चार त्रिक बारा होतं, बरोबर ना, तीन चौक बारा होतं, बरोबर ना, छेद बारा करू शकतो आपण, मग छेद बारा लिहून टाका. आता इथं चारने गुणलं म्हणजे इथं सुद्धा चारने गुणावं लागेल, म्हणजे चार एक्स होईल. इथं तीनने गुणलं म्हणजे हा तीन एक्स होणार, इथं दोनने गुणलं म्हणजे हा दोन एक्स होणार, बरोबर ना. आणि त्याची पुन्हा बेरीज होणार. हे सगळं मांडत बसण्यापेक्षा डायरेक्ट बेरीज करा. चार एक्स, तीन एक्स आणि दोन एक्स, चार आणि तीन सात आणि दोन नऊ एक्स होतात ना, लिहून टाका इथं नऊ एक्स बरोबर छत्तीस. आता हे मांडल्यानंतर पुन्हा मनातल्या मनात नऊने छत्तीसला भाग द्या, या छत्तीसचा छेद एक आहे ना, समोरासमोर भाग द्यायचा, छेदाचा गुणाकार करायचा. नऊने छत्तीसला भाग द्या, नऊ चौक छत्तीस होतील, चार आणि बाराचा गुणाकार करा, एक्स बरोबर अठ्ठेचाळीस. हे झालं मित्रांनो उत्तर. जेवढा जास्त मनातल्या मनात तुम्ही विचार करणार तितकं जास्त पटपट तुम्हाला गणित सोडवता येणार. त्यासाठी लागतो सराव. जे तुम्हाला मनातल्या मनात करता येणार नाही ना ती पायरी मात्र समोर मांडून घ्या. मांडल्यानंतर पुन्हा मनातल्या मनात करता येण्यासारखी पायरी मनातल्या मनात करा. गणिताचा हाच महामंत्र आहे मित्रांनो, ज्यालाही गणित वेगाने सोडायचे त्याने कमीत कमी लिहायचं, जास्तीत जास्त विचार करायचा. अजून दोन उदाहरणे तेही घेऊ. मी उदाहरणं का घेतोय मित्रांनो, कारण तुम्हाला दाखवून देतोय मी की मनातल्या मनात क्रिया करता येण्यासारख्या असतात, त्या मनातल्या मनात करू शकतो आपण आणि उदाहरण पटकन सोडू शकतो. हेच ते दोन उदाहरणं मित्रांनो, कसे पटपट सोडवता येतात पहा. पंचवीस टक्के दिले ना, चे वर्गमूळ किती टक्के आहे. आता पंचवीस टक्के म्हटलं की पटकन डोक्यात आलं पाहिजे पंचवीस छेद शंभर, त्याचं वर्गमूळ काढायचंय. पंचवीस छेद शंभरचं वर्गमूळ, पंचवीसचं वर्गमूळ पाच येईल, शंभरचं वर्गमूळ दहा येईल, बरोबर की नाही. म्हणजे पाच अंश छेद दहा, मग पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, एक छेद दोन उत्तर येईल. त्या एक छेद दोन जे उत्तर आलं, पंचवीस टक्केचे वर्गमूळ काढलं ते आलं एक छेद दोन. याचे किती टक्के आहे, किती टक्के हे जे उत्तर आलं ना हे किती टक्के आहे, किती टक्के म्हणजे याचा छेद शंभर करायचा आहे. शंभर छेद करायचा असेल तर याला पन्नासने गुणावं लागतं, म्हणून यालाही पन्नासने, म्हणून पन्नास छेद शंभर होईल, म्हणून पन्नास टक्के हे झालं उत्तर.
काही क्रिया मनात केल्या, काही प्रत्यक्ष मांडल्या. इथं सुद्धा तसंच आहे बघा. इथं बारा छेद पंधरा गुणिले तीन छेद चार अधिक सात छेद पाच वजा एक्स बरोबर शून्य दिलंय, तर एक्सची किंमत काढायची तुम्हाला. मनातल्या मनात क्रिया करा मित्रांनो. इथं गुणाकार आहे ना, हे पहिल्यांदा करावं लागेल. चारने बाराला भाग दिला, इथं राहिला चार त्रिक बारा, तीन पाचे पंधरा, पाच, इथं तीन आहे आणि इथं पाच आहे. तीन छेद पाच अधिक सात छेद पाच आहे ना, म्हणजे छेद पाच राहील, सात आणि तीन दहा होईल, वजा एक्स बरोबर शून्य, बरोबर. आता इथं पाचने जर भाग दिला तर इथं दोन उत्तर येईल. मग दोन वजा एक्स बरोबर शून्य जर असेल तर एक्सची किंमत असणार दोन. झालं उत्तर. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही खूप सारी उदाहरणं अशी असतात की ज्याच्या खूप साऱ्या पायऱ्या तुम्ही मनातल्या मनात करू शकता. गणित वेगाने सोडवण्याचा हाच महामंत्र आहे मित्रांनो. जी गणिती क्रिया तुम्ही मनात करू शकता त्या सर्व मनातल्या मनात करा, पण त्यासाठी लागेल तुम्हाला सराव. कमीत कमी लिहा मित्रांनो, जितक्या जास्त लिहित बसणार तितका जास्त तुमचा वेळ वाया जाणार. कमीत कमी लिहा, जास्तीत जास्त विचार करा. आजचा महामंत्र ध्यानात ठेवा मित्रांनो. ज्यालाही गणित वेगाने सोडवायचे आहे त्या सर्वांनी हा महामंत्र लक्षात ठेवा. कोणता? कमीत कमी लिहायचं, जास्तीत जास्त विचार करायचा आणि मग उत्तर सोडवायचं. आणि ह्या महामंत्राचा ज्यालाही वापर करायचा आहे ना मित्रांनो, त्या सर्वांनी लक्षात ठेवा. त्याच्यासाठी एकच अट आहे, ते म्हणजे उदाहरणं घ्यायचे, प्रत्यक्ष मनातल्या मनात करून पाहायचे आणि आलेलं उत्तर बरोबर आहे की नाही चेक करायचं. उत्तर जर चुकलं तर मनातल्या मनात क्रिया करताना कुठं चूक झाली ती शोधायची, पुन्हा मनातल्या मनात करायचं. जितकं जास्तीत जास्त तुम्ही मनातल्या मनात विचार करून गणित गणित सोडवणार ना, तितकं गणित तुम्हाला पटपट जमेल. तर चला, आजचा हा महामंत्र ज्यालाही आवडला, आजचा व्हिडिओ ज्यांनाही आवडला त्या सर्वांनी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. तुमच्या मित्रांना सुद्धा हा महामंत्रच कळू द्या मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं. चॅनल सबस्क्राईब केला तर मी इकडून व्हिडिओ दिला रे दिला की तो तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. लाईक, शेअर, सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही मित्रांनो. गणितासंबंधी तुमची काही अडचण असेल, काही प्रश्न असेल, आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काही प्रश्न नसला, काही अडचण नसला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. मी तुमच्या प्रतिसादाची वाट पाहीन. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.